नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं आहे आणि आधार कार्ड अपडेट करण्याची तारीख ही 15 डिसेंबर 2023 ही लास्ट तारीख होती. मित्रांनो, फ्री ऑफ कॉस्ट अपडेट करण्याची 15 तारीख होती. आता ती एक्सटेंड म्हणजे ती तारीख वाढवण्यात आलेली आहे. ती तारीख किती आहे हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड अपडेट का करायचं आहे? आता सध्या फ्रीमध्ये होत आहे मित्रांनो, आणि ते फ्रीमध्ये अपडेट का करायचं आहे तर तुम्ही एक उदाहरण घेऊ शकता. तुमचं पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नव्हतं तेव्हा मित्रांनो गव्हर्नमेंटने 3-4 चान्स दिले होते फ्री ऑफ कॉस्टमध्ये लिंक करून घेण्यासाठी. ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे मित्रांनो त्यांचे पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक आहेत आणि ज्यांनी आता सध्या केलेले नाही आहेत मित्रांनो त्यांना पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्यासाठी 1000 रुपये चार्जेस हे लागत आहेत मित्रांनो. मी पर्सनली मित्रांनो पॅन कार्ड एक लिंक केलेला आहे, तिथे 1000 रुपये कॉस्ट ही ठेवण्यात आलेली आहे लिंक करण्यासाठी. त्यासाठी मित्रांनो आधार कार्ड अपडेट करून घ्या, कारण आधार कार्ड फ्री ऑफ कॉस्ट मध्ये मित्रांनो अपडेटिंग चालू आहे आणि ती तारीख आता आपण पाहूयात किती वाढवण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही इथे येऊ शकता किंवा गुगलमध्ये जाऊन uidai.gov.in ही वेबसाईट सर्च करून सुद्धा तुम्ही या पेजवरती येणार आहात. आणि या पेजवरती आल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल आणि थोडंसं खाली येऊयात आणि खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, document update, click here to upload your proof of identity POL and proof of address POA document. म्हणजे मित्रांनो हे डॉक्युमेंट आपल्याला आता लेटेस्ट मध्ये अपडेट करून घ्यायचे आहेत आणि त्याची तारीख तुम्ही इथे पाहू शकताय. This service is free of cost till 14 March 2024 पर्यंत तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे अपडेट करता येणार आहे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. तर ते तुम्ही अपडेट घर बसल्या करू शकता मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हे आधार अपडेट करू शकता. मित्रांनो तुम्हाला जर हे अपडेट कसं करायचं माहिती नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता मित्रांनो, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो ही एक अपडेट होती जे की आधार रिलेटेड होती मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.